या ठिकाणी आपण सुवर्णदुर्ग या किल्ल्यावर आलेलो आहोत. हे खरं म्हणजे दापोली तालुक्यातलं हर्णे नावाचं बंदर आपल्या महाराष्ट्रातलं या ठिकाणी आहे आणि मासेमारीसाठी मासेमारीसाठी अत्यंत प्रसिद्ध असे बंदर आहे. तुम्ही इथे बघतायत सध्या इथे बोरींची संख्या खूप मोठी आहे आणि अशा विहिरी आहेत या साठवणासाठी अशा जवळपास सात विहिरी आपल्याला या ठिकाणी दिसतात. बऱ्याच विहिरीमध्ये अजूनही पाणी आहे आणि याची तटबंदी आपण बघूया, पण तत्पूर्वी हे बघा तुम्हाला हे असे छिद्रे दिसत आहेत. याच्या मागे एक ऐतिहासिक रिझन आहे, म्हणजे समोरून शत्रू पक्षाला काही दिसणार नाही, पण आपण इकडून त्यांच्यावर गरम तेलाचा मारा करू शकतो किंवा कोणत्या पद्धतीने त्यांच्यावर हल्ला करू शकतो. आता इकडे तुम्ही बघताय ते अरबी समुद्र अफाट असा पसरलेला आहे आणि ही भक्कम अशी तटबंदी या किल्ल्याची आपल्याला दिसते. त्याच्यानंतर इथे तुम्हाला कोपऱ्यामध्ये बघा, त्या तिथे माणसं दिसत आहेत ना, तिथे एक चोरवाट आहे जिथे आपलं वरून खाली तर जाता येतं, परंतु समुद्रातून त्या ठिकाणी ती चोरवाट आपल्याला दिसत नाही आणि संरक्षणाच्या दृष्टीने ती चोरवाट अत्यंत अत्यंत महत्त्वाची अशी या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर असा किल्ला एक समुद्री किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडातला बघण्यासारखा आहे आणि हा आपला ऐतिहासिक ठेवा जतन करण्याची खरोखर या ठिकाणी गरज आहे.